अवनीला आपण ते एका माणसाकडून घेऊन आलो ना, रस्त्यावर होती ती, हो की नाही?
मीठ लावलं का याला? शांत नको करू काही
हो हो.
नाही रे बेटा, असं काही नाही.
अगं मला फिरताना दिसली होती तू.
दादाला आहे ना, दादाला किव आली तुझी.
नाही गाऊन असं.
दादाला किव आली आणि तो म्हणे, अहो ही पोरगी इथं बसली एकटी, चला घेऊन.
चला घेऊन जा.
आहे ना दादा?
हम्म. हम्म.
मग दादा म्हणे मला खूप किव आली म्हणे त्या मुलीची. आणि ते मग तिचे आई वडील आले तर मग घेऊन जातील ना हे तिला?
ए
हम्म. आला होता त्यांचा फोन, ते बोलले घेऊन जातो.
हा
आणि बोल बर जा घेऊन.
हा ना, मग आता तिला जावं लागेल का रे?
अरे पप्पा नाही तुझे.
अगं हे पप्पा नाही तुझ्या, तुझे पप्पा दुसरे.
जाऊ का तुला मी अश्विनी काही पण करते मा.
दादा किती वाजता येणार आहे?
10:30 वाजता येणार आहे. तुम्ही 10:30ला घेऊन गेले होते ना म्हणे.
जेवण करून घे, पिठलं पोळी खाऊन घे.
ते बोलले होते तुम्ही 10:30ला घेऊन गेले, आम्ही 10:30ला परत गेलेलो.
हो, पण ती तर लई तिच्या पप्पा प्रेम करते रे.
पप्पा नाही नाही.
हा मग रे.
तुझे पप्पा आहे काय?
हा तुझे नाही.
नाही, माझे येते.
हा तर ग
माझे येते.
बस झालं बस झालं बस झालं.
त्यांच्याकडे लक्ष नको देऊ.
बिचारा दादाला किव आली, मग तो घेऊन आला आपल्यामध्ये. ती काय म्हणे, तुमच्या फॅमिलीमधली नाही आहे म्हणे ना, मी अशी बोलली ना ती.
हम्म. हम्म.
मग आमच्या फॅमिलीमधली नाही आहे तू,
मी बस बोलले की तुमची नोकर आहे का मी?
नोकर ना मग. तू बोलली तुमच्या फॅमिलीमधली नाही आहे म्हणे, मी अशी बोलली तू मला.
नाही,
मग
मग उचलून नाही आले.
उचलून नाही आला.
अरे उचलून आणले.
अगं दादाला खूप किव आली तुझी. तू एकदम छोटीशी होती, वीर की अंदाज वीरा. मग दादाला वीर म्हणायचे आणि तुला वीरा म्हणायचे, कारण दादा खूप लव करायचा तुला, है ना रे दादा? मग आता द्यावं लागेल का रे?
हम्म.
बापरे,
येतोय 10:30ला.
अय्या. पण तिला जाऊ दे ना रे, जाऊ दे ना.
जेवण झालं ना मग.
पिठलं पोळी खाऊन घे आणि जा त्यांच्याबरोबर. ओके. हं?
पप्पा नाही तुझे.
या पप्पांना तू प्रेम करते ना मग.
अरे हे नाही पण पप्पा.
येतं थोड्यात पप्पा येतं ना.
हे पप्पा, ते पण पप्पा तुला खूप प्रेम करतात. हं?
नाही.
मग नाही ग, मला प्रँक नाही करता येत. मी प्रँक नाही करत आहे तुझ्याकडं.
नाही.
मग
तू प्रँक करते.
नाही ग, जेवण करून घे, पिठलं पोळी छान छान खाऊन घे.
जाऊ दे, पोळी दे तू.
का ग?
नाही, मी ना जाईल.
अरे उचलून घेऊन जाणार तुला ते, काय नाही जाईल.
तुलाच काही काम नाही, कशाला आणत बसला रे?
घर जात रे.
हं?
हा.
हसती तू म्हणजे तू लय जाणार.
उद्या आषाढी एकादशी ना, त्यांनी बोलवलं.
जेवायला बोलवलं तुला.
नाही जाणार मी आता बोल.
अरे उचलून घेऊन जाणार तुला.
नाही नाही हसतीये.
हसते म्हणून काय आलं?
तू चुप बस.
हा हा. नाही जायचं घर का नाही?
मी कोणतं घर राहू?
चल नाही,
अगं त्यांचं आहे घर, झोपडी आहे त्यांची अशी छान छान.
माझ्या झोपडीमध्ये नाही जायचं.
अगं खूप छान, झोपडीमध्येच छान असतं.
थंडी हवा लागते.
तुला चांगलं खेळू देतील ते, तुला अभ्यास करायला नाही लावणार, ट्युशनला नाही पाठवणार. मग छान छान ना, तुला इथं ट्युशन नाही आवडत हो की नाही? मग ते तुला काहीच कामं नाही करणार सांगणार, अभ्यास करायला नाही लावणार. तू फक्त खेळत आहे करायचं, खेळ आहे का खेळ, चालेल ना? हं?
नाही चालेल मला.
अरे आपण ते घेऊन जाणार तुला.
नाही ना, नाही घेऊन जाणार, चुप बस ना. किती करतोय?
अरे खरंच
नाही.
मम्मीला विचार ना तू.
नाही, मी काहीच नाही ऐकत तुमचं.
जाऊ दे, जेवण करून घे छानपैकी.
मला जायचंय ना ग.
ते लगेच उचलून घेऊन जातील तुला.
उचलून घ्यायचं, मी पप्पाकडे झोपेल.
अरे पप्पा पण झोपले असतील ना. काय बात करते तू? रडून काय भेटणार नाही. डायरेक्ट जायचं तिकडे बी जेवण करायचं, झोपून घ्यायचं बस.
चल काय पटकन.
हो काका सांगा. काकांना विचार ना, काकांना.
मी माझ्या काकू, पप्पा माझ्या
शांत बसा सर्व.
हो काकू सांगा.
काकू नाही येते.
मग कोण आहे?
चल चल चल, लक्ष नको द्यायचं, लक्ष चल चल.
बाबे.
मम्मी आहे? कोण आहे का?
अगं मी तुझी काकू आहे.
माझी सोनी मावशी.
दादा आमचा मुलगा आहे.
काय लावलं अश्विनी? काय मूर्खपणा आहे.
ओय, बोलते बाप्पाला तू प्रँक करते.
दादा आमचा आहे, तू आमची नाही आहे ना म्हणून.
मी दादाची बहीण आहे.
हे.
हो, मानस बहीण आहे तू, मानस.
काय करते का तू?
अरे तू रस्त्यावर दिसली होती बाला.
दादाला खूप किव आली तुझी,
मी म्हटलं चला घेऊन तुला.
म्हणून दादा लव करतो तुझ्यावर.
कसलं?
हो की नाही?
जा तिकडं.
तू नाही करत दादावर? हं?
करते.
करते.
तरी पाठवते तुला.
पण मग आता तू तिकडे जाणार. हं?
मी झोपेल मग.
ते उचलून घेऊन जा झोपेत तुला मग.
नाही.
अरे पप्पा आहे ना आम्ही.
मला खायचं घे.
अगं अगं जेव जेव जेव. अगं प्रँक होता.
येडी.
प्रँक होता, प्रँक.
काय?